नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती जाणून घेणार आहोत, कारण महाराष्ट्राच्या लेकीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता 100% मोफत या ठिकाणी शब्द आलाय. मोफत म्हणजे प्रत्येक लाभार्थ्यांना आता फुकट घ्यायची सवय लागली आहे. मग आपल्या मुलीसाठी नेमकं काय मोफत आहे बाबा? जर आपल्या मुलीचं जर करिअर जर घडवायचं असेल तर प्रत्येक लाभार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. भविष्यामध्ये खरंच तुमच्या मुलींचं जे काही आयुष्य आहे ते तर चांगलं होणारच आहे आणि त्याचबरोबर लाखोमध्ये तुमचे पैसे सुद्धा वाचणार आहेत. आता याबद्दलची पूर्ण डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, कारण प्रत्येक लाभार्थ्यासाठी ही एक उपयुक्त माहिती आहे. मित्रांनो बघा, आता मोफत घेत असताना जे काही अर्ज आहेत ते अर्ज कोणत्या ठिकाणी करायचं आहे, अर्ज करण्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात याबद्दलची सुद्धा माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. जे महाराष्ट्राच्या लेकीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जी नवी योजना आहे ती सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेअंतर्गत आपण लाभ सुद्धा घेऊ शकता. बघा, या ठिकाणी सांगण्यात आलेले जे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून स्पष्टपणे या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे की बघा, या ठिकाणी तुम्ही पूर्ण व्यवस्थित पाहू शकता, लेकीचा उज्ज्वल भविष्य किंवा लेकीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, बघा लेकीच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोफत योजना. आता तुम्हाला समजेल कारण मी थंबनेलवरती टाकलेला होता मोफत. आता या ठिकाणी बघा, लेकींच्या उज्ज्वल भविष्यासाठी मोफत योजना. आता ही कोणती योजना आहे बाबा, तुम्हाला प्रश्न पडलेला असेल ना. आता बघा या ठिकाणी बघा, मुलींच्या उच्च शिक्षणाचा खर्च, जे काही बघा मुलींचे आपल्या आपल्या कुटुंबामध्ये एखादी मुलगी शिकत आहे, आता त्याचं उच्च शिक्षण पूर्ण करायचं आहे. भरपूर असे ग्रामीण भागातील गोरगरीब कुटुंब असतात, त्यांच्याकडे पैसा राहत नाही आहे. मग आपल्या मुलींना उच्च शिक्षण पूर्ण कसं करायचं आहे, यामध्ये इंजिनियर असेल, डॉक्टर असेल किंवा या व्यतिरिक्त जे काही तुमच्या मुलींना घडवायचं आहे. मग आता आपल्याकडे पैसे नसल्यामुळे भरपूर अशा गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिकवणं होत नाही आहे. याचे मुख्य कारण म्हणजे पैसा. आता पैसा नसेल तर आपण शिकवणार कसा? जर आपल्याला मोफत जर हे जर सरळ सगळं जर भेटत असेल तर आपण न शिकवायला काय झालं, कारण आपल्या मुलींना आपण शिकवायला पाहिजे. बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की मुलींच्या उच्च शिक्षणाचा खर्च विसरा, टेन्शन, खर्चाचे जे काही टेन्शन आहे ते आता तुम्हाला बिलकुल विसरून जायचं आहे. म्हणजे खर्चाचा तुम्हाला विचारच करायचा नाही, कारण तुमच्या मुलींचं पूर्ण शिक्षण इथं मोफत होणार आहे. याचबरोबर या ठिकाणी बघा, यामध्ये काय काय मोफत, कोणतं कोणतं उच्च शिक्षण मोफत होणार आहे हे बघा. यामध्ये मेडिकल सांगण्यात आलेलं आहे. मेडिकल फील्डमध्ये तुम्ही जे काही डी फार्मसी असेल, बी फार्मसी असेल किंवा जे काही तुम्हाला डॉक्टर MBBS असेल, जे करायचं आहे ते सर्व तुमच्या मुलींचं या ठिकाणी मोफत होणार आहे. आणि त्यानंतर बघा टेक्निकल, आता यामध्ये टेक्निकल जे काही तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे ते सुद्धा या ठिकाणी पूर्ण होणार आहे. याचबरोबर इंजिनिअरिंग असेल, इंजिनिअरिंग क्षेत्रातील जे काही तुमच्या मुलींना जे काही डिप्लोमा तुम्हाला करायला लावायचं आहे ते सर्व डिप्लोमा सुद्धा मोफत होणार आहे. आणि बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे जे पुढं आता यामध्ये भरपूर असे लाभार्थी म्हणतील. आता या ठिकाणी जिल्हा बघा कोणता आहे, जिल्हा माहिती कार्यालय नांदेड. आता केवळ ही माहिती नांदेड जिल्ह्यापुरतीच नाही आहे, कारण भरपूर असे लाभार्थी म्हणतील की नांदेड जिल्ह्याची तुम्ही माहिती दाखवताय, कारण हे समाज कल्याण विभागांतर्गत ज्या काही गोरगरीब कुटुंब आहेत प्रत्येक जिल्ह्यातील, त्या प्रत्येक गावातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ सहजरित्या घेता येतो. आता यासाठी सांगण्यात आलेली जी पुढील माहिती आहे ती माहिती आपण समजून घेऊया. बघा, मुलीच्या स्वप्नांना बळ, सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. आणि त्याचबरोबर या ठिकाणी बघा राज्यातल्या, मी पहिला शब्द या ठिकाणी वापरलेला आहे, राज्यातल्या ज्या मुलींच्या पालकांचे 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे. बघा आता उत्पन्न या ठिकाणी भरपूर असे लाभार्थी म्हणतील आम्ही नोकरीला आहात, आमच्या मुलींना शिकवायचं आहे, आमच्या मुलींना शिकवण्यासाठी फ्री असेल का? तर या ठिकाणी बघा उत्पन्नाची जी अट आहे ती ठेवण्यात आलेली आहे. किती ठेवण्यात आलेली आहे? 8 लाख पेक्षा कमी उत्पन्न आहे त्यांना मिळणार मोफत उच्च शिक्षण. कोणाला मिळणार बाबा? या ठिकाणी लगेच काही कमेंट करतील मुलं, सर आम्हाला मोफत आहे का? तर फक्त आपल्या कुटुंबातील मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. आता कोणते कोणते शिक्षण मिळणार आहे परत एकदा डीपमध्ये समजून घ्या. बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे इंजिनिअरिंग ते मेडिकल अशा 600 अभ्यासक्रमाचा समावेश या मोफत शिक्षणामध्ये असणार आहे. किती? 600 अभ्यासक्रम, फक्त एकच नाही आहे तर 600 अभ्यासक्रम याच्यामध्ये मोफत असणार आहे. आणि त्यानंतर बघा पुढे सांगण्यात आलेलं आहे आता डॉक्युमेंट यासाठी कोणकोणते लागणार आहेत. आता भरपूर असे लाभार्थी आहेत, डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत किंवा कागदपत्रे आपल्याला कोणत्या ठिकाणी जमा करायचं आहे, जर यामध्ये ऍडमिशन मिळवायचं असेल तर आपल्याला कोणत्या ठिकाणी भेट द्यायची आहे, याबद्दलची सुद्धा माहिती आपण समजून घेणार आहोत. महाराष्ट्राच्या लेकींना मिळणार, बघा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे महाराष्ट्राच्या लेकींना मिळणार 100% उच्च शिक्षण मोफत. बघा परत एकदा ध्यानात ठेवा, मोफत. आणि त्यानंतर बघा डॉक्युमेंट समजून घ्या. आता डॉक्युमेंट समजून घेतल्यानंतर मी तुम्हाला अर्ज कोणत्या ठिकाणी करायचा आहे याबद्दलची माहिती देणार आहे. आता बघा या ठिकाणी सांगण्यात आलं आहे मोफत शिक्षण योजना आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत. आता यामध्ये पहिला सांगण्यात आलेलं आहे उत्पन्न प्रमाणपत्र. आता उत्पन्न प्रमाणपत्राची जी अट आहे ती किती आहे? 8 लाख. 8 लाखापर्यंत जर आपल्याकडे उत्पन्न असेल तर आपण आपल्या मुलींना उच्च शिक्षणासाठी सहजरित्या लाभ घेऊ शकता. आता कोणकोणते शिक्षण आहेत, 600 अभ्यासक्रम यामध्ये ऍड करण्यात आलेले आहेत, त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण घेतली. आणि ठळक जे काही डॉक्टर असेल, इंजिनियर असेल किंवा टेक्निकल जे काही तुमच्या मुलींना बनवायचं आहे याबद्दल सुद्धा आपल्याला मोफत शिक्षण मिळणार आहे. याचबरोबर बघा आपल्याकडे डॉक्युमेंट लागतो तो म्हणजे जातीचा प्रमाणपत्र, जे काही आपल्या कॉस्ट सर्टिफिकेट आहे ते कॉस्ट सर्टिफिकेट आपल्याकडे असणे गरजेचं आहे. आता याचबरोबर बघा प्रवेशाचा पुरावा तुमच्याकडे लागतो. आता प्रवेशाचा पुरावा म्हणजे नेमकं काय, ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेतलाय म्हणजे ज्या कॉलेजमध्ये तुम्ही प्रवेश घेतलाय त्या प्रवेशाचा जो प्रवेशपत्र आहे ते तुमच्याकडं लागतं. आता याचबरोबर सांगण्यात आलेलं आहे ओळख पुरावा. आता ओळख पुरावामध्ये भरपूर असे लाभार्थी आधार कार्ड देऊ शकतात, मतदान कार्ड देऊ शकतात, पॅन कार्ड देऊ शकतात आणि त्याचबरोबर इतर काही डॉक्युमेंट आपण ओळखपत्रामध्ये सहजरित्या देऊ शकता. आणि त्याचबरोबर सांगण्यात आलेलं आहे आता इथं शैक्षणिक प्रमाणपत्रे. आता भरपूर असे लाभार्थी म्हणतील आता शैक्षणिक प्रमाणपत्र म्हणजे नेमकं कोणतं डॉक्युमेंट द्यायचं, त्यामध्ये आपला जो मार्क मेमो आहे तो मार्क मेमो आपण देऊ शकता, त्याचबरोबर TC असेल, सनद असेल किंवा इतर जे काही डॉक्युमेंट आहे तुमची फाईल घेऊन जा, जे त्यांना लागेल ते डॉक्युमेंट तुम्ही त्या ठिकाणी सहजरित्या देऊ शकाल. आता बघा अशा पद्धतीने आपल्याला मोफत शिक्षण घेता येतं. आता भरपूर असे लाभार्थी लगेच कमेंट करतील, आता मोफत तर आम्हाला घ्यायचं आहे पण कोणत्या ठिकाणी याबद्दलची जी माहिती आहे किंवा ॲडमिशन आम्हाला कोणत्या ठिकाणी घेता येणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती सांगा. जर आपल्याला ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर ज्या ठिकाणी ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे सर्वप्रथम ॲडमिशन घेण्यापूर्वी त्या प्रिन्सिपलना बोला, म्हणजे त्या मुख्याध्यापकांना बोला, आम्हाला फ्रीमध्ये ॲडमिशन मिळवायचं आहे, त्यासाठी लागणारे जे डॉक्युमेंट आहे ते सर्व डॉक्युमेंट आम्ही घेऊन आलेलो आहोत, या योजनेअंतर्गत आम्हाला लाभ द्या. अशी माहिती जेव्हा तुम्ही त्यांना सांगाल तेव्हा तुमचे हे सर्व मोफत सर्व ॲडमिशन होईल आणि ज्या फील्डमध्ये तुम्हाला या ठिकाणी एज्युकेशन पूर्ण करायचं आहे, उच्च शिक्षण, ते सहजरित्या तुम्हाला घेता येईल. पूर्वी त्यांना बोला आणि सहज तुम्ही गेल्याबरोबर ॲडमिशन घेऊन टाकाल तर तुम्हाला फीस त्या ठिकाणी भरावी लागेल. जर तुम्हाला मोफत शिक्षण मिळवायचं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी सर्वप्रथम बोलून घ्यावं लागेल. आता भरपूर असे लाभार्थी मागच्या जूनला असे बोललेले आहेत, डायरेक्ट ॲडमिशन घेतलेले आहेत आणि त्या कॉलेजला त्या ठिकाणी फीस भरावी लागत आहे. तर तुम्हाला फीस जर भरायची नसेल तर सर्वप्रथम त्या ठिकाणी त्या प्रिन्सिपलला बोला, म्हणजे तुमचं फ्रीमध्ये ॲडमिशन त्या ठिकाणी होऊन जाईल आणि त्या योजनेचा सहजरित्या तुम्हाला लाभ घेता येईल. एकही रुपया तुम्हाला त्या ठिकाणी पेड करण्याची गरज नाही, भरण्याची गरज नाही. सर्व शिक्षण तुमचं जे काही 3 वर्षाचं असेल, 4 वर्षाचं असेल, 5 वर्षाचं जे काही असेल ते पूर्ण शिक्षण तुमचं मोफत होणार आहे. आता भरपूर असे लाभार्थी जेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करतील, आता जे काही माझे व्ह्युअर आहेत ते पाहत असतील, ज्यांच्या कुटुंबात मुलगी आहे, आता 10वी झालेली असेल किंवा 11वी झालेली असेल किंवा 12वी झालेली असेल, अशा प्रत्येक कुटुंबापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्या लाभार्थ्यांना त्या योजनेचा लाभ घेता येईल आणि त्यांच्या मुलींचं जे काही भविष्य आहे तो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घडवता येईल. आता भरपूर असे काही कुटुंबातील लाभार्थी असतील, मुलं असतील किंवा मुली असतील, ते स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. मग अशा वेळी स्पर्धा परीक्षेचं खात्रीसर जर तुम्हाला जे काही नॉलेज आहे ते नॉलेज जर पाहिजे असेल किंवा जे टिप्स आहेत ते टिप्स जर पाहिजे असतील किंवा बुक्स तुम्हाला जर चांगले पाहिजे असतील तर मनीष मानकर नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी तुम्हाला उच्च शिक्षणासाठी जे काही लागणारं जे काही बुक्स आहेत ते बुक काही प्रमाणात तुम्हाला फ्रीमध्ये सुद्धा मिळतील, PDF सुद्धा त्या ठिकाणी मिळतील, नोट्स सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. अतिशय महत्त्वपूर्ण हा तो चॅनल आहे. जर तुमच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती किंवा मुलं जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण चॅनल आहे मनीष मानकर. परत एकदा ध्यानात ठेवा, मनीष मानकर यूट्यूब चॅनल, त्यांना सबस्क्राईब करा. भविष्यामध्ये तुम्हाला चांगला त्यांचा फायदा नक्की होणार आहे. आता मनीष मानकर सर कोण आहेत याबद्दल थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी मी त्यांना दाखवतोय, तुम्ही समजून घेऊ शकाल. जेव्हा तुम्ही मनीष मानकर यूट्यूब चॅनल सर्च कराल तेव्हा या ठिकाणी सर दिसतील तुम्हाला. आणि हे सर मी सुनील राठोड सरांच्या यूट्यूब चॅनलवरती माहिती घेतलेली होती, हेच ते सर आहेत. कधीतरी तुम्हाला भविष्यामध्ये कामाला नक्की येईल. सर या.
धन्यवाद सर, तुम्ही मला तुमच्या चॅनलवरती बोलावलं. सरांच्या चॅनलवरती आधी सांगितल्यासारखं महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू आहेत आणि या शेतकरी बंधूंच्या मुलांना मोफत शिक्षण मिळावं यासाठीच आपण हे मनीष मानकर यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं. जवळपास 60,000 विद्यार्थी महाराष्ट्रातले या चॅनलवरती जॉईन आहेत आणि आपल्या शेतकऱ्यांची मुलंसुद्धा आपल्या मनीष मानकर चॅनल यावं ही माझी इच्छा आहे, एवढंच सर.
हां सर, नक्की माझे जे काही आता या ठिकाणी व्ह्युअर पाहत आहेत आपल्या कुटुंबातील, आता परत एकदा ध्यानात ठेवा मित्रांनो, खरंच जर आपल्या कुटुंबातील एखादा विद्यार्थी जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल, त्यांचं जर करिअर जर घडवायचं असेल, मोफत बुक्स असतील, मोफत नोट्स असतील किंवा या व्यतिरिक्त जे काही तुम्हाला नॉलेज पाहिजे असेल, यामध्ये ग्रामसेवक भरती असेल, आरोग्य विभागाच्या भरती असतील, महामंडळाच्या भरती असतील, जे काही भरती आहेत ते सर्व भरतींचे नॉलेज तुम्हाला परिपूर्ण त्या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आज अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशन ऑल करा. या व्यतिरिक्त फक्त याच योजनेबद्दलची माहिती नाही आहे, तर ज्या काही सरकारच्या विविध योजना राबवल्या जातात, यामध्ये केंद्र सरकारची योजना असेल किंवा राज्य सरकारची योजना असेल, खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवरती अचूकरित्या वारंवार येत असतात. त्यासाठी मित्रांनो नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.